नमस्कार मित्रांनो, udyogshaili या पुस्तकाच्या रिव्ह्यूच्या दुसऱ्या भागात मी Sadhana Kaspate Mahanoor तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतेय. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, या पुस्तकाचा भाग पहिला पाहिला नसेल तर नक्की बघून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, म्हणजे ओव्हरऑल रिव्ह्यू समजायला तुम्हाला सोपं जाईल. आपल्या आजच्या या दुसऱ्या भागात आपण मुद्दा क्रमांक 2 बद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. आर्थिक व्यवस्थापन व पैशांचे शहाणपण म्हणजे money, finance and financial discipline. या दुसऱ्या मुद्द्याअंतर्गत एकूण 6 मुद्दे कव्हर करण्यात आलेले आहेत. त्यातला सर्वात पहिला मुद्दा आहे चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे उद्योगाचं गाईड. एखादा खेळाडू मैदान तेव्हाच गाजवू शकतो जेव्हा त्याला एखादा गुरु किंवा उत्तम मार्गदर्शक लाभतो आणि उद्योग हा खेळासारखाच आहे. जर तुम्हाला उद्योगात यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला CA चा सल्ला घेणं आवश्यक आहेच. भारतात व्यवसाय करताना केंद्र आणि राज्य सरकारने अंमलबजावणी केलेल्या कायद्यांचं म्हणजेच उदाहरणार्थ कामगार कायदे, कंपनी कायदा, भागीदारी कायदा यांचं पालन करणं अनिवार्य असतं. याचबरोबर उद्योगांना विविध प्रकारचे कर लागू होतात, जसं की आयकर, व्यावसायिक कर, वस्तुसेवा कर अर्थात GST असे कर भरणं आवश्यक असतं. हे कर भरणं आणि कायद्याच्या चौकटीत राहून एखादा व्यवसाय करणं यासाठी CA व्यावसायिकाला सल्ला देत असतो, मदत करत असतो. व्यवसाय आणि उद्योगांशी निगडीत जवळपास सर्व कायद्यांच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजू CA नेमकेपणाने आपल्याला सांगू शकतात. म्हणून CA हे बिझनेस फ्रेंड्स आणि फिलॉसॉफर किंवा गाईड असतात, म्हणून त्यांचा सल्ला नक्की घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे चांगला पैसा म्हणजे काय. लेखकाने अतिशय सोप्या भाषेत सांगितलेलं आहे की ज्या पैशांवर तुम्ही कर भरता तो चांगला पैसा आणि ज्या पैशांवर कर भरणं चुकवता तो वाईट पैसा, म्हणजेच ज्याला आपण काळा पैसा असं म्हणतो. पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा सल्ला लेखकाने या मुद्द्याअंतर्गत दिलेला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यवसायासाठी पैसा कसा उभा करायचा. व्यवसाय सुरू करायचा म्हणजे पैसे लागणारच, म्हणजे भांडवल लागणारच. त्यासाठी पैसे उसने घ्यायचे की बँकेकडून कर्ज घ्यायचं, ते कर्ज कसं घ्यायचं, त्यासाठी कुठली कागदपत्र लागतात याबद्दल सविस्तर पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अशी कुठली योजना आहे का ज्या अंतर्गत विना तारण कर्ज मिळू शकतं, मग त्याच्या टर्म्स आणि कंडिशन्स काय असतील, नेमक्या कुठल्या पैशाने व्यवसाय सुरू करायचा, हे सगळं यात खूप छान पद्धतीने व्यवस्थित सांगितलेलं आहे. हे प्रकरण प्रत्येकाने मन लावून वाचण्यासारखं आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यशस्वी उद्योजकांसाठी महत्त्वाच्या सवयी. चार्ल्स जेफ यांचं एक खूप चांगलं वाक्य आहे की तुमचा पगार नव्हे तर तुमची खर्च करण्याची सवय तुम्हाला श्रीमंत ठरवते. किती छान आणि अर्थपूर्ण वाक्य आहे आणि हे उद्योग व्यवसायाला लागू ठरतं, कारण तुमच्या सवयी ठरवतात की तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायात यशस्वी होणार की नाही. अशा कुठल्या सवयी आहेत ज्या प्रत्येक उद्योजकाने स्वतःला लावल्या पाहिजेत? नंबर 1, कायम स्वतःला अपडेट ठेवणं, अपग्रेड करत राहणं. आपल्या उद्योग व्यवसायासंबंधित नवनवीन रिसर्च, पुस्तकं, आर्टिकल्स, मॅगझिन्स वाचत राहणं.
दिलेला शब्द आणि वेळ पाळणं, आर्थिक बाबतीत काटेकोर असणं, आपल्या व्यवसायासंबंधित नवनवीन स्किल्स सतत शिकत राहणं, टेक्नॉलॉजी आत्मसात करणं, तुमच्या उद्योग व्यवसायासाठी काम करणारं जे काही मनुष्यबळ आहे त्याला सतत अपडेट ठेवणं, त्यांना नवीन गोष्टी शिकवत राहणं, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं, अशा सगळ्या चांगल्या सवयी तुमच्या अंगी असतील तर आणि तरच तुम्ही उद्योग व्यवसायात यशस्वी होऊ शकता. याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण त्यांनी पुस्तकात दिलेलं आहे. एकेकाळी गाजलेली नोकिया कंपनी आज कुठेही अस्तित्वात नाही, कारण काळानुसार टेक्नॉलॉजीमध्ये झालेले बदल त्यांना आत्मसात करता आले नाहीत. म्हणून त्यांचे एकेकाळी फेमस असणारे सगळे हँडसेट आज कुठेही नाहीयेत, कालबाह्य ठरलेले आहेत आणि त्यांची कंपनी ही कालबाह्य झालेली आहे. त्यामुळे कायम स्वतःला बदलत राहा, नवनवीन गोष्टी शिकत राहा, चेंज ऍक्सेप्ट करत राहा. पाचवा महत्वाचा मुद्दा म्हणजे असेल हेल्थ तर वाढेल वेल्थ. एका उद्योजकाला स्वतःचं शरीर, स्वतःची तब्येत सांभाळता आली पाहिजे. स्वतःची तब्येत सांभाळली तरच उद्योगामध्ये तुमची वेल्थ वाढू शकते. त्यामुळे कायम स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. हा मुद्दा एक्सप्लेन करताना त्यांनी खूप छान सांगितलेला आहे की जेव्हा तुम्ही एखादा उद्योग किंवा व्यवसाय करत असता तेव्हा तुमचा जो काही टायमिंग असतो तो जॉब सारखा नसतो की 10 ते 5 एवढ्याच वेळेत तुम्हाला काम करायचं आहे. इथे सगळं काही तुमच्यावर डिपेंड असतं. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करता आणि मग त्यामुळे तुमच्याकडून त्या ठराविक वेळा पाळल्या जात नाहीत. तुम्ही अनेक तास जास्तीत जास्त काम करत राहता. जेव्हा तुम्ही जॉब करत असता तेव्हा तुमच्या प्रत्येक गोष्टीचा टायमिंग ठरलेला असतो आणि इतर गोष्टींचा स्ट्रेस तुमच्यावर नसतो, कारण तुम्हाला दिलेली जबाबदारी तुम्ही चोखपणे पार पाडत असता. पण जेव्हा तुम्ही व्यवसायात उतरता तेव्हा प्रत्येक गोष्ट तुमच्या स्वतःच्या खांद्यावर असते. इतरांकडून काम करून घेण्यापासून ते प्रत्येक गोष्ट बघण्यापर्यंत तुम्हाला स्वतःला लक्ष द्यावं लागतं. त्याचा परिणाम असा होतो की मानसिकरित्या, शारीरिकरित्या तुम्ही खूप थकता, तुमच्या जेवणाच्या वेळा चुकत जातात आणि या सगळ्यांचा परिणाम असा होतो की तुमची तब्येत ढासळते. पण जर तुमची तब्येत ढासळली तर तुमचा व्यवसाय सुद्धा ढासळू शकतो. त्यामुळे कायम स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण तुमची हेल्थ असेल तरच तुम्ही वेल्थ बनवू शकता. सहावा महत्वाचा मुद्दा आहे नवीन आर्थिक वर्षातील संकल्प. जनरली नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण अनेक वेगवेगळे संकल्प करतो. अगदी तसंच आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला प्रत्येक व्यावसायिकाने काही संकल्प करायला हवेत. बजेट तयार करणे, जाहिरातीचा लेखाजोखा घेणे, भांडवल किती वाढवायचं याचं नियोजन करणे, नवीन वर्षात मनुष्यबळ वाढवण्याबद्दलचं नियोजन, टॅक्स बेनिफिटचं नियोजन, इतर उद्योजकांसोबत चर्चा करणं, आपल्या व्यवसायाशी रिलेटेड वाचन करणं, आपल्या प्रॉडक्टचा नियमित रिव्ह्यू करणं, नवनवीन टेक्नॉलॉजी शिकत राहणं, असे महत्वाचे संकल्प करून त्यावर नक्कीच काम करायला हवं. तर मित्रांनो, udyogshaili या पुस्तकाच्या रिव्ह्यूचा हा होता भाग दुसरा. यात कव्हर केलेले एकूण 6 मुद्दे तुम्हाला सविस्तरपणे कळले असतील अशी मला खात्री आहे. या पुस्तकाचा तिसरा आणि शेवटचा रिव्ह्यू लवकरच येतोय. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हो, आजचा भाग कसा वाटला, सगळे मुद्दे तुम्हाला व्यवस्थित कळले का, हे मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.